नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सागर ऑफिसमधून लवकर घरी आलेला असतो. तेव्हा लगेच सई आणि कोमलही शाळेतून घरी आलेले असतात. पप्पाला घरी आलेलं बघून सई खूपच खुश होते आणि म्हणते, पप्पा आज तू एवढ्या लवकर कसा आला? तेव्हा सागर म्हणतो, हो आज जरा काम कमी होतं ना त्यामुळे आलो पटकन. तेव्हा लगेच सई म्हणते, आधी ना मला वाटायचं माझा पप्पा माझ्यावरती खूप रागवतो, चिडचिड करतो, मला प्रेमाने कधीही जवळ घेत नाही, पण आता माझा पप्पा बदलला आहे, तो मला प्रेमाने जवळ घेतो आणि तो हसला ना की खूप छान दिसतो. तेव्हा लगेच कोमल बोलते, अरे बापरे, म्हणजे आता पप्पाला सई ब्लॅकमेल करते की काय? तेव्हा लगेच सई म्हणते, नाही कोमल आत्तू, आणि पप्पा आता तू परत जाऊ नको, आपण ना मस्त मुक्ताईच्या क्लिनिकमध्ये जाऊ, तिथे बागेत फिरू, आईस्क्रीम खाऊ, खूप छान मज्जा येईल. तेव्हा लगेच कोमल म्हणते, अरे बापरे, म्हणजे सईमाऊ फिरायला जाणार आहे तर. तेव्हा सागर म्हणतो, तू होमवर्क करून घे आणि आवरून घे, तोपर्यंत मी मुक्ताईला फोन करून सांगतो. तेव्हा सई म्हणते, नाही या, मुक्ताईला सरप्राईज द्यायचं आहे. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे, तुझ्या मनासारखं. त्यानंतर इथे आता मुक्ता स्वाती आणि कार्तिककडे आलेली असते. लगेच इंद्राने बनवलेलं जेवण ते दोघेही खात असतात. तर स्वाती रडत असते. तेव्हा लगेच कार्तिक बोलतो, खरंच आज मम्मींच्या हातचं जेवण खाऊन घरची आठवण आली, खूप आठवण येते त्यांची. आता स्वाती रडायला लागते. तेव्हा लगेच मुक्ता तिच्याजवळ येते आणि तिचा हात हातात घेते आणि म्हणते, स्वातीताई रडू नका, तुम्ही एक फोन करा आणि मम्मीशी बोला. आपण 2 मिनटं जरी आईबरोबर बोललो ना तर पुढचे 4-5 दिवस त्यांचे चांगले जातात आणि खूप दिवस झाले तुमचा फोन झालाच नाही आहे त्यांच्याबरोबर, त्यांनाही खूप काळजी वाटते, तुम्हालाही बरं वाटेल आणि त्यांनाही बरं वाटेल, असे म्हणून आता मुक्ता स्वातीला म्हणत असते की फोन करा. तेव्हा कार्तिक म्हणतो, खरंच वहिनी तुम्ही हे जेवण आणलं पण असं वाटतंय डायरेक्ट घरी यावं. तेव्हा आता स्वाती ही मुक्ताकडे बघून रडत असते. तर इकडे सावनी घरी आलेली असते, ती खूपच खुश असते. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, मग आज भरपूर शॉपिंग केलेली दिसते, खूपच मूड छान आहे. तेव्हा सावनी बोलते, दरवेळेस आनंद हा शॉपिंगमधूनच मिळतो असं नाही हर्षवर्धन, आज खूप मस्त मजा आली, धमालच झाली. तेव्हा हर्ष विचारतो, नेमकं झालंय तरी काय? तेव्हा सावनी म्हणते, हर्षवर्धन तुला नाही समजणार, तू ना असा आतल्या गाठीचा आहे, तसा सागर नाही आहे. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, म्हणजे तू सागरला भेटून एवढी आनंदात आहे का? तेव्हा सावनी म्हणते, नाही, ते तुला कळायचं नाही, सागरच्या डोक्यात अशी ठिणगी टाकून आले ना की बस. तेव्हा हर्षवर्धन विचारतो, नेमकी टाकली तरी काय? तेव्हा लगेच सावनी बोलते, वेट अँड वॉच, वाट बघ. त्यानंतर इथे आता स्वातीने इंद्राला कॉल केलेला असतो. आता मात्र स्वातीचा आवाज ऐकताच इंद्रा खूप खुश होते आणि तिला म्हणते, तुला काही मम्मीची आठवण येत नाही वाटतं? तेव्हा लगेच स्वाती बोलते, कशी मम्मी? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, मी ठीक आहे पण सुकले तुझ्या विना. तेव्हा आता स्वाती विचारते, घरातील सर्वजण कसे? तेव्हा इंद्रा सांगू लागते, सर्वजणांना वेड लागले, त्या वहिनीच्या मागे मागे करतायत. अगं त्या दिवशी माझ्या मैत्रिणींना मी घरी बोलावलं, पण तिने काय केलं, कुठेतरी तिकडेच अडकली म्हणे आणि आलीच नाही, काही स्वयंपाकच बनवला नाही. तेव्हा स्वाती म्हणते, अगं तिला एखाद्याचं दुखणं बघवत नाही, इमर्जन्सी आली असेल. तर इंद्रा बोलते, हो आता तुझ्या तोंडूनच ऐकायचं राहिलं होतं. बरं ते जाऊ दे, माझी कोलंबी कशी आहे, तू बरी आहे ना? आणि असं अधूनमधून मला फोन करत जा बरं का, असे म्हणून आता इंद्रा फोन ठेवते. त्यानंतर आता स्वाती लगेच मुक्ताला thank you म्हणते. तेव्हा मुक्ता म्हणते thank you नाही म्हणायचं. मग स्वाती म्हणते मग सॉरी, त्या दिवशी तुला आमच्यामुळे उशीर झाला ना. तेव्हा आता इथे लगेच कार्तिकच्या फोनवरती त्या मुलीचा मेसेज आलेला असतो. तो बघताच कार्तिक लगेच फोन जोरात खाली फेकतो आणि खुर्चीवरती बसतो. तेव्हा स्वाती म्हणते काय झालं? तेव्हा लगेच कार्तिक सांगतो 15 लाखांची डिमांड करते ती, तिने मेसेज टाकलाय. तेव्हा मुक्ता म्हणते मला असं वाटतं या सगळ्यात ना आपण सागरला विश्वासात घ्यायला पाहिजे, मला असं वाटतं ते सुद्धा आपल्याला पोलिसात जायचाच मार्ग दाखवतील. तेव्हा कार्तिक म्हणतो नाही, तुम्ही एक वेळ विचार करून बघा, ती मुलगी जर तुमच्या ओळखीची असेल आणि तिने जर तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला खरंच पटेल ना? त्यामुळे माझ्याकडे काहीही पुरावे नाही आहेत, माझ्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही, त्यामुळे ही गोष्ट आपल्यातच राहू द्या. तेव्हा आता लगेच मुक्ताला स्वाती म्हणते, मुक्ता तुझ्या त्या मित्राला तू लोनबद्दल विचारणार होती ना, काय झालं त्याचं? तेव्हा मुक्ता म्हणते मी तुम्हाला सांगणारच होते, पण तुम्ही दोघे अजून जेवला पण नाही, आधी जेवण करून घ्या, एवढा ट्रस्ट नका घेऊ, नक्की काहीतरी होईल, आपण मार्ग काढूया. तेव्हा लगेच स्वाती म्हणते पण काय म्हणाला तो? तेव्हा मुक्ता म्हणते लोन मिळण्याला खूप वेळ लागेल, 1-1.5 महिना तरी जाईल, त्यामुळे माझ्याकडे जेमतेम 5 लाख आहे, मी ते देईन, पण उरलेले 10 लाख कुठून जमवायचे हे कळत नाही, नक्की काहीतरी मार्ग काढू आपण. तेव्हा स्वाती म्हणते हे बघ मुक्ता, हा प्रॉब्लेम आमचा आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, कुठून पैसे मिळवायचे हे आम्ही बघू. मुक्ता म्हणते माझी माणसं माझ्या पैशांपेक्षा मोठी नाही आहे, लाख मोलाची आहेत माझी माणसं, त्यामुळे उरलेले पैसे मी लवकरात लवकर जमा करेल, असा आता ती स्वाती आणि कार्तिकला विश्वास दाखवते. त्यानंतर इथे आता सागर आणि सई मुक्ताच्या क्लिनिकमध्ये आलेले असतात. तेव्हा ते मॅडम तिथे बसलेले असतात, त्यांना ते विचारतात मुक्ता कोळी डॉक्टर आहेत ना? तेव्हा लगेच ते मॅडम बोलतात कोळी डॉक्टर? नाही नाही. तेव्हा सई बोलते अरे पप्पा कोळी कुठे, मुक्ता गोखले ती माहिती ना तुला? तेव्हा लगेच सागर म्हणतो हो हो गोखले डॉक्टर. तेव्हा लगेच त्या मॅडम बोलतात नाही नाही ते बऱ्याच वेळच्या बाहेर गेलेले आहेत, इथे नाही आहेत त्या. तेव्हा सागर म्हणतो हो का, मग आमचीच मिस्टेक झाली असेल, आम्ही फोन करून बघतो. तर इथे आता सागर मुक्ताला फोन करत असतो. तर इथे मुक्ता आता स्वातीना त्यांच्या घरी असते, ती फोन उचलत नाही. तेव्हा सागर म्हणत असतो का उचलत नाही आहे फोन? तेव्हा आता मुक्ता खूप वेळ फोन वाजल्यानंतर फोन उचलते. मग सागर म्हणतो कुठे तुम्ही?
तेव्हा आता मुक्ता लगेच म्हणते, मी ना सर्जरी चालू आहे माझी, मी तुम्हाला नंतर कॉल करते, असे म्हणून आता मुक्ता फोन बंद करते. आता मात्र सागरला धक्काच बसलेला असतो. इथे क्लिनिकमध्ये तर मुक्ता नाही आणि ती खोटं का सांगते? आता सई लगेच विचारते, पप्पा काय म्हणाली मुक्ताई, कुठे मुक्ताई पप्पा? आता मात्र सागर काहीही बोलत नाही, तो शांतपणे बसलेला असतो. तेव्हा तो म्हणतो, सई चल आता आपण घरी जाऊ, मुक्ताई इथे नाही आहे, चल बरं, असे म्हणून आता तो सईला घरी घेऊन येतो. त्यानंतर इकडे रात्री मुक्ता उशिरा घरी आलेली असते, तर हॉलमध्ये सागर आणि सई अभ्यास करत असतात. तर मुक्ता आता लगेच किचनमध्ये जाऊन तो सकाळी जो डबा भरून नेलेला असतो तो ठेवत असते. तेव्हा सागर आता मुक्ताकडे बघत असतो. मग लगेच सईला मुक्ता म्हणते, अरे वा छान, म्हणजे सईबाळ मस्त अभ्यास करते. तेव्हा लगेच सई म्हणते, मुक्ताई पण मला नाही छान वाटत हे, तू एवढा लेट का केला यायला? वा मुक्ता म्हणते, अगं सईमाऊ क्लिनिकमध्ये ना मला जरा काम होतं त्यामुळे उशीर झाला. तेव्हा सई म्हणते, पण मी आणि पप्पा क्लिनिकला आलो होतो, तू तर तिथे नव्हतीच. आता मात्र मुक्ताला धक्काच बसतो. तेव्हा मुक्ता म्हणते, मी ना दुसऱ्या क्लिनिकमध्ये गेले होते आणि आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता सागर मुक्ताकडे बघतच असतो. मग तो सईमाऊला म्हणतो, तू अभ्यास कर, मी आलोच, असे म्हणून आता मुक्ताकडे तो रूममध्ये येतो. तर इथे मुक्ता विचारात पडलेली असते, आता मी काय उत्तर देऊ यांना, काय सांगू, ती या टेन्शनमध्येच असते. तेव्हा सागर रूममध्ये येतो. आता बेडवरचं बेडशीट ओढत असते. तेव्हा सागर म्हणतो, अजून विस्कटली नाही आहे घडी, त्यामुळे ओढण्याची गरज नाही आहे. तेव्हा आता तो मुक्ताला विचारतो, कुठे गेला होता तुम्ही? आता मुक्ता मनाशीच म्हणते, काय सांगू यांना मी, काय उत्तर देऊ? तेव्हा सागर म्हणतो, मी काहीतरी विचारतोय, तुम्ही ठीक आहात ना, काही प्रॉब्लेम आहे का? तसं काही असेल तर माझ्याशी शेअर करू शकता. तेव्हा आता मुक्ता सागरकडे बघत असते आणि म्हणते, स्वामी मी जे काही करते ते चुकीचं नाही करत आहे, पण मी आत्ताच यांना नाही सांगू शकत, असे म्हणून मुक्ता शांत बसलेली असते. तेव्हा लगेच सागर बोलतो, ठीक आहे, तुम्ही दमला असाल ना सर्जरी करून? तेव्हा मुक्ता म्हणते, हो ना, तुम्ही ज्या क्लिनिकला गेलता ना तिथे मी नव्हतेच, दुसरीकडे गेले होते. तिथे दोन मुली असतात, कदाचित या मुलीला माहिती नसेल, त्यामुळे तुमचं कन्फ्युजन झालं असेल, असे म्हणून सागर आता बाहेर निघून जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मुक्ताने स्वातीसाठी घरातील दागिने चालवलेले असतात. त्यानंतर इकडे सावनी म्हणत असते, आदित्य बाळा तुझ्या बर्थडेसाठी हर्ष अंकलने आणि मी मस्त पार्टी तयारी केलेली आहे बरं का. तेव्हा आदित्य म्हणतो, पण या पार्टीत मला एका खास माणसाला बोलायचे, ते म्हणजे मिस्टर सागर कोळी. आता मात्र सावनी आदित्यकडेच बघत असते. त्यानंतर इथे आता सागर खूपच खुश झालेला असतो. तेव्हा तो मुक्ताला म्हणतो, आज ना तुम्ही क्लिनिकला जाऊ नका. तेव्हा मुक्ता म्हणते, पण का? तेव्हा सागर म्हणतो, आज आदित्यचा बड्डे, त्याने आपल्याला इन्व्हाइट केले, आपल्याला जायचे बरं का. आता मात्र मुक्ताला धक्काच बसतो, कारण तिला स्वातीकडे ते दागिने द्यायला जायचं असतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.